झिरो बावन्न चौतीसचा योग्य वेळी योग्य वापर जर आपण केला तर पिकाच्या उत्पादनामध्ये आपल्याला एकरी दोन ते तीन क्विंटलने उत्पादन जास्त मिळतं. तसेच त्याचे फायदे काय आहेत, त्याचे प्रमाण किती घ्यायचं, तसेच त्याचे नुकसान काय आहे, तसेच बाजारामध्ये याची किंमत काय आहे, ते ओरिजिनल आहे की नाही कसं ओळखायचं, अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की प्रत्येक शेतकरी हा साक्षर व्हायला हवा आणि कशामध्ये नुकसान आहे, कशामध्ये फायदा आहे, तसेच आपण कुठे फसतो, आपली फसवणूक कुठे होते, तर प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. प्रत्येक शेतकरी हा साक्षर व्हायला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याला कशापासून फायदा आहे, कशापासून तोटा आहे हे माहीत झालं पाहिजे. तर व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच. तर मित्रांनो, मी कल्याणी. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा झिरो बावन्न चौतीस नक्की काय आहे. तर मित्रांनो, आपण जेव्हा बाजारातून म्हणजेच खताची बॅग आणतो त्याच्यावर एन पी के असे लिहिलेले असते. एन म्हणजे नायट्रोजन, पी म्हणजे फॉस्फरस आणि के म्हणजे पोटॅश, म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश. तर मित्रांनो, हे झिरो बावन्न चौतीस मार्केटमध्ये वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये उपलब्ध आहे. जसे की एकोणीस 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 आहे, जसे की बारा एकसष्ट झिरो आहे, तसेच झिरो झिरो आहे, तसेच झिरो बावन्न चौतीस आहे, तेरा झिरो पंचेचाळीस आहे, झिरो झिरो पन्नास आहे. अशा पद्धतीचे वेगवेगळे खत मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर आता हे झिरो बावन्न चौतीस जे काही आहे, तर झिरो म्हणजेच एन, म्हणजेच त्याच्यामध्ये झिरो टक्के नत्र आहे, म्हणजे नत्राचं प्रमाण त्याच्यात नाही, म्हणजेच पिकाची वाढ होईल अशा पद्धतीचा घटक त्याच्यात नाही आहे. तर आपण पीचं बघू, तर पी म्हणजे स्फुरद, तर हे बावन्न टक्के आहे. तर स्फुरदचे कार्य काय आहे, स्फुरद काय काम करतं, तर पिकांना सक्षम म्हणजेच मुळांना मजबूत बनवण्याचं काम करतं, म्हणजेच झाडाला बळकट सक्षम बनवण्याचं काम स्फुरद करतं. त्यानंतर त्याच्यात आहे बावन्न म्हणजेच बावन्न नंतर म्हणजे चौतीस, तर त्याच्यात चौतीस टक्के त्याच्यात पोटॅश आहे. पोटॅशचं काम काय आहे, तर ते म्हणजे जे काही फळं असतील पिकांना आलेली, तर फळांचा आकार वाढवण्याचं काम किंवा फळाची चांगल्या प्रकारे ग्रोथ करण्याचं काम, म्हणजेच फळाला चकाकी आणण्याचं काम, फळाचा आकार वाढवण्याचं काम म्हणजेच पोटॅश करत असतो. तसंच फळावर चांगल्या प्रकारे शायनिंग येते, म्हणजेच याच्यात चौतीस टक्के पोटॅश आहे. तसेच दाणे भरण्यासाठी देखील हे मदत करतं. तसंच दाण्याची जी काही साईज आहे ती वाढवण्यास चांगल्या प्रकारे मदत करतं. तर आपण जर कापूस या पिकामध्ये याचा वापर केला तर बोंडाची जी काही साईज असेल किंवा फळाची साईज असेल तर ते वाढवण्याचं म्हणजे काम करतं. म्हणजे उत्पादनात म्हणजे वजन जर बघितलं तर वजनात देखील चांगल्या प्रकारे वाढ होते. म्हणजे याची चांगल्या प्रकारे कॅल्क्युलेशन केलं तर एकरी आपल्याला दोन ते तीन क्विंटल एवढं उत्पादन वाढीव येते. तसंच झिरो बावन्न चौतीस काय आहे किंवा त्याचे फायदे काय आहेत ते आपण समजून घेतलं. आता याचा वापर आपण कशा पद्धतीने करायचा, तर मित्रांनो, याच्यात नत्राचं प्रमाण झिरो टक्के प्रमाण आहे, तर म्हणजेच पिकाच्या वाढीसाठी हे काम करणार नाही. तर मित्रांनो, ज्या वेळेस झाड हे वाढीच्या स्वरूपात असतं तर त्यावेळेत आपण याचा वापर करू शकत नाही, कारण हे वाढीच्या कामासाठी योग्य नाही आहे, कारण त्याच्यात नत्राचे प्रमाण झिरो टक्के आहे. तर त्याच्यासाठी वाढीवर हे काम करणार नाही. तर याचा वापर आपण कोणत्या अवस्थेत करायचा, ज्या वेळेस कुठलेही पिके फूल किंवा फळ अवस्थेत असेल त्यावेळेस आपण याचा वापर करू शकतो. म्हणजेच काय, फुलधारणेची अवस्था सुरू झालेली आहे किंवा फुलधारणाला सुरुवात होणार आहे म्हणजे कळी अवस्थेत आहे, त्यावेळेस आपण झिरो बावन्न चौतीसची फवारणी घेऊ शकतो. किंवा ज्यावेळेस पीक हे फळ अवस्थेत येतं त्यावेळेस आपण फळाचा आकार वाढवण्यासाठी, फळाला चकाकी येण्यासाठी याचा वापर करू शकतो. तसंच झाडाची हे चांगल्या प्रकारे रोगप्रतिकार क्षमता देखील वाढवतं. याचं जे काही कार्य आहे पिकाची, फुलाची, फळाची अवस्था चालू होण्यापासून म्हणजेच फळ वाढवण्यापर्यंत याचा वापर आपण करू शकतो. तर मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस ही एक वॉटर सोल्युबल खत आहे. तर वॉटर सोल्युबल म्हणजेच काय, हे एक विद्राव्य खत आहे जे सहज पाण्यात विरघळते. तसंच मित्रांनो, आपण हे ओरिजिनल कशा पद्धतीने ओळखायचं, तर ज्या वेळेस आपण विद्राव्य खत बाजारातून आणतो आणि ते शंभर टक्के पाण्यात विरघळू शकत नाही तर त्यावेळेस ओळखायचं की हे शंभर टक्के डुप्लिकेट आहे, म्हणजेच याच्यात काहीतरी भेसळ केलेलं आहे. आणि ज्या वेळेस म्हणजे वॉटर सोल्युबल सहज पाण्यात टाकल्यानंतर पूर्णपणे शंभर टक्के टाकल्याबरोबर विरघळतं तर ते समजायचं की हे ओरिजिनल आहे. तर मित्रांनो, आता आपण हे शंभर टक्के जर पाण्यात विरघळलं तर हे ओरिजिनल आहे असं समजायचं. तर मित्रांनो, ओरिजिनल कशा पद्धतीने मिळेल, तर कधीही वॉटर सोल्युबल घेताना कधी ओळखीच्या व्यक्तीकडून किंवा ज्याला पूर्णतः माहिती आहे आणि आपण त्याच्याकडून बरेच वेळ खत वगैरे घेतो किंवा ब्रँडेड कंपनीचंच आपण खत घेतलं पाहिजे, कारण याच्यात शेतकऱ्यांची मोठ्या स्वरूपात फसवणूक देखील होत आहे. तर मित्रांनो, याचं प्रमाण आपण कशा पद्धतीने वापरायचं, तर आपल्याला पंधरा लिटर पंपसाठी शंभर ग्रॅम एवढे प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो, एकरी जर याचं प्रमाण आपण बघितलं तर आपल्याला एकरी दीडशे लिटर पाण्यासाठी आपल्याला एक किलो झिरो बावन्न चौतीस म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. तसेच झिरो बावन्न चौतीस या खताला दुसरे नाव काय आहे, तर मोनोपोटॅशियम फॉस्फेट, तर याला दुसऱ्या या नावाने ओळखतात. तर मित्रांनो, याचा वापर आपण कोणत्या पिकासाठी करू शकतो, तर याचा वापर आपण सर्व पिकांसाठी करू शकतो, कारण याच्यात नत्र, स्फुरद आणि पालाश तीन घटक असतात म्हणून याला एन पी के म्हटलेलं आहे. तर आपण याचा वापर कोणत्याही पिकासाठी करू शकतो. तर मित्रांनो, याचा वापर आपण का करतो, कारण पिकांमध्ये जर आपण बेसल डोस टाकलेला असतो तर शेतामध्ये जे बेसल डोस सर्वीकडे समान मात्रेत म्हणजेच पिकांना मिळत नाही आणि ती कमतरता भरून काढण्यासाठी आपण झिरो बावन्न चौतीसचा वापर करतो. तर मित्रांनो, झाडाचा किंवा पिकांचा चांगला विकास होण्यासाठी आपण याचा वापर करत असतो. तर मित्रांनो, याची काळजी आपण कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे, आपण कधीही फवारणीच्या वेळेस गढूळ पाणी न वापरता स्वच्छच पाणी या ठिकाणी वापरायचं आहे आणि ब्रँडेड कंपनीचंच म्हणजेच वॉटर सोल्युबल म्हणजेच विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस आपण घेतलं पाहिजे. आणि मित्रांनो, याचा अतिरिक्त वापर म्हणजेच जास्त करू नका. जास्त वापर केला तर जे काही पीक असेल तर पिकाचे जे काही पाने असतात तर ती जळण्याची शक्यता असते. तसेच मित्रांनो, अतिरिक्त वापर म्हणजेच पिकांवर विपरीत परिणाम करू शकतो आणि चांगल्या प्रकारे त्याला पोषण मिळण्याऐवजी ते पानं म्हणजेच करपायला लागतात, म्हणजे जळण्याची शक्यता असते. तसेच मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.